श्री स्वामी समर्थ नमस्कार मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच मंगळवारी संध्याकाळी ज्येष्ठा गौरी आवाहन कधी करायचं आहे म्हणजेच गौरी आगमनाचा शुभ मुहूर्त कोणता असणार आहे तर या दिवशी सुद्धा असणार आहे तर काळामध्ये चुकूनही गौरीची स्थापना करू नये किंवा गौरीचं आगमन करू नये असं म्हणतात त्यामुळे गौरी आव्हानाचा शुभमुहूर्त कोणता असणार आहे तर त्याच वेळेमध्ये आपल्याला गौरीची स्थापना करायची आहे तसेच या तीन दिवसांमध्ये गौरीला कोणता नैवेद्य दाखवावा अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात तर अनेक कुटुंबामध्ये आपल्या रीतिरिवाजाप्रमाणेच गौरी बसवल्या जातात अखंड सौभाग्यासाठी तसेच सुख समृद्धी समाधान आणि कल्याणासाठी देष्टागौरी आवाहन हा उत्सव आपल्याकडे साजरा केला जातो तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात पहिल्या दिवशी गौरीचे आगमन दुसऱ्या दिवशी गौरीपूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केले जाते गौरी म्हणजेच या भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्नविनाशक गणपती बाप्पा यांच्या माता आहेत गौरी हे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे भाद्रपद महिन्यात शुद्ध अष्टमीला ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आवाहन केले जाते हा उत्सव तीन दिवस चालतो महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा करतात एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पत्नी पार्वती या दोघींनाही लक्ष्मी म्हणून आपण पूजत असतो पण या दोघीमध्ये दे देवी पार्वती या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात गौरी ठरलेल्या दिवशी येतात आणि ठरलेल्याच दिवशी जातात त्यामुळे तीन दिवसाच्या माहेरपणासाठी ती आलेल्या या गौरीचे माहेरपण अगदी थाटामाटात केलं जातं म्हणजेच गौरी ही तीन दिवसाची आपल्या घरी पाहुणी असते ती माहेरवाशीन म्हणून येत असते त्यामुळे आपण अगदी आनंदाने उत्साहाने गौरीचे आगमन करायचं असतं तर यंदा ज्येष्ठा गौरी आवाहनाची शुभमुहूर्त किंवा शुभ वेळ अशी आहे मंगळवारी दहा सप्टेंबर रोजी गौरीचं आवाहन आहे तर बुधवारी अकरा सप्टेंबर रोजी गौरी पूजन केलं जाणार असून गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन होणार आहे म्हणजेच मंगळवारी गौरी आव्हानाचा शुभ मुहूर्त असा आहे दहा सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत ज्येष्ठा गौरी आव्हानाचा शुभ मुहूर्त असणार आहे तसेच या दिवशी दुपारी तीन ते दुपारी चार वाजून तीस मिनिटापर्यंत काळ असणार आहे जवळपास तीन ते साडेचार म्हणजे दीड तासाच्या अंतरामध्ये आपल्याला गौरी या चुकूनही आपल्या घरामध्ये आगमन त्यांचं करायचं नाही किंवा त्यांचं आव्हान करायचं नाही आपल्या घरामध्ये आपण त्यांना वाजत गाजत आणतो तर ते साडेचारच्या नंतर तुम्ही करू शकता साडेचारच्या नंतर कधीही साडेसहा वाजेपर्यंत कधीही तुम्ही आपल्या गौरी घरामध्ये आणू शकता तर या वेळेमध्ये राहू काळामध्ये चुकूनही गौरी आपल्या घरामध्ये आणू नका ज्येष्ठा गौरी या नक्षत्रप्रधान देवता असल्यामुळे या दिवशी जे नक्षत्र ज्या वेळेपर्यंत आहे वेळेच्या त्या, त्या नक्षत्राच्या आतच आपण गौरीचं आवाहन हे करायचं आहे तर आपण ज्येष्ठा गौरीचं आवाहन ज्या शुभ मुहूर्तामध्ये अनुराधा नक्षत्र असतं तर त्या वेळेपर्यंतच आपल्याला हे आवाहन करायचं आहे दुसऱ्या दिवशी दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अष्टमीला पूजन करावे दिवसभर पूजनाची वेळ आहे कारण काही ठिकाणी म्हणजेच विदर्भामध्ये मराठवाड्यामध्ये सकाळचे पूजन संध्याकाळचे पूजन असतं संध्याकाळचं पूजन असतं नैवेद्य संध्याकाळी होतो काही ठिकाणी सकाळी पूजन होऊन दुपारी नैवेद्य होतो म्हणून वेळेचं बंधन या दिवशी नाही दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गौरी पूजन करायचं आहे तसेच बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच नवमीला मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन होईल म्हणून मूळ नक्षत्र हे रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटापर्यंत आहे तर दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गौरी विसर्जन त्याच दिवशी त्यावेळेच्या आतमध्ये म्हणजेच रात्री नऊ वाजून एक्कावन्न मिनिटाच्या आतमध्येच आपल्याला शास्त्रशुद्ध पद्धतीने करायचं आहे अनुराधा नक्षत्रावर मुहूर्त साधत गौरीची प्रतिष्ठापना केल्यास अधिक मंगलमय ठरते भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौरीचे घरोघरी आगमन होते ज्यांना आपल्या घरी गौरी आवाहन करायचे असते तर त्यांनी या मुहूर्तावर गौरी आणाव्यात पूजनाला काही ठिकाणी महालक्ष्मीपूजन असेही म्हणतात गौरीचे हे पूजन ज्येष्ठ नक्षत्रावर केले जाते म्हणून त्यांना ज्येष्ठा गौरी आवाहन असे म्हणतात तर गौरी घरात घेण्यापूर्वी आपले अंगण घर स्वच्छ असणं गरजेचं आहे कारण आपण बाहेरूनच गौरी घरामध्ये आणत असतो तर या दिवशी घरामध्ये छानशी रांगोळी काढावी त्यामध्ये लक्ष्मीची पावले काढावीत कारण आपल्याला गौरीचं छान असं स्वागत करायचं आहे त्यामुळे छान रांगोळी काढावी त्याचबरोबर तुळशीसमोरसुद्धा रांगोळी काढावी लक्ष्मीची पावले काढावीत कारण या दिवशी तुळशीसुद्धा पूजा केली जाते तुळशीपासूनच गौरी आपल्या घरामध्ये घेतल्या जातात त्यानंतर तुळशीपासून आपण घरात ज्या ठिकाणी गौरी ठेवणार आहोत तर तिथंपर्यंत रांगोळीने लक्ष्मीची पावली काढावीत त्यानंतर एका परातीमध्ये किंवा सुपामध्ये किंवा पाठीमध्ये धान्य भरून ठेवावे आणि त्यामध्ये लक्ष्मीचे म्हणजेच गौरीचे मुखवटे ठेवावेत त्यांची दोन बाळे ठेवावेत दोन्ही मुखवटे त्यांच्यामध्ये छोटीशी गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवावी गौरीच्या डोक्यावरती एखादा नवीन ब्लाऊज पीस टाकावा गौरीला मंगळसूत्र वस्त्रमाळ घालावी तुळशीजवळच एक पाठ ठेवून त्यावर गौरी ठेवल्या जातात आरतीचं ताट वगैरे केलं जातं आजूबाजूंच्या स्त्रियांना देखील बोलवलं जातं कोणी पाच सुवासनी स्त्रिया आल्या तरीही चालतील त्यानंतर सर्वच घरातल्या स्त्रियांनी व बाहेर बाहेरील आलेल्या स्त्रियांनी गौरीचं पूजन करायचं असतं त्याचबरोबर आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावायचं असतं गौरी आत घेतल्यानंतर सर्वात आधी गणपतीची आरती म्हणायची त्यानंतर गौरीची आरती म्हणायची आरती केल्यानंतर सर्व आलेल्या स्त्रियांना प्रसाद वाटावा त्यानंतर लगेच आपण गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा असतो पहिल्या दिवशी गौरी आल्यावर त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो तर यामध्ये विशेष करून शेपूची भाजी बनवली जाते नसेल तर तुम्ही इतर कोणतीही पालीभाजी बनवू शकता आणि हा नैवेद्य दुसऱ्या दिवशीपर्यंत म्हणजेच जोपर्यंत आपण दुसऱ्या दिवशी ग पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत नाही तर तोपर्यंत हा नैवेद्य गौरीजवळ असाच ठेवावा एकदा का गौरी आत घेतल्या की मग तुम्ही तुमच्या सवडीनुसार गौराईला हवं तसं सजू शकता गणपतीच्या मूर्तीजवळ गौरीची स्थापना करावी त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीची पूजा केली जाते त्यानंतर सकाळी बाराच्या आतमध्ये आरती करायची असते आणि नैवेद्य दाखवायचा असतो तर दुसऱ्या दिवशी महानैवेद्य केला जातो काही ठिकाणी पुरणपोळीचा तर काही ठिकाणी पंचपक्वानाचा नैवेद्य केला जातो त्याचबरोबर आपण केलेल्या फराळाचा सुद्धा नैवेद्य दाखवतात जसे की बेसन लाडू असतील करंजी असेल चकली शेव तर अशा प्रकारचा नैवेद्य गौरीला दाखवला जातो तुम्ही जो कोणता महानैवेद्य केला असेल तर तो केळीच्या पानावरती ठेवून नैवेद्य दाखवला जातो त्यानंतर संध्याकाळी आरती केली जाते त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केलं जातं त्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे पूजा पूजा करावी आरती करावी या दिवशी गौराईला साखर भात शेवयाची खीर किंवा काही ठिकाणी कानवल्याचा नैवेद्य दाखवला जातो तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही दाखवू शकता आणि त्या, त्या दिवशी महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम केला जातो त्या दिवशी गाठी घेणे म्हणजेच गाठी बांधतात किंवा आमच्याकडे दोरे घेतले जातात असेही म्हणतात तर त्या सुतामध्ये हळदी कुंकू रेशीम रेशमी धागा सुकामेवा खारी खोबरे फुले झेंडूची पाने बेलपत्र तुळशीचे फळ काशीचे फळ धोत्र्याचे फूल असे एक एक जिन्नस घालून गाठी बांधतात तर आमच्याकडे जे दोरे असतात तर ते दोरे जी घरातील लक्ष्मी आहे सुवासीन स्त्री आहे तर तिच्या ओटीमध्ये हे दोरे देऊन तर तिची ओटी भरली जाते तर ते दोरे तिच्या ओटीमध्ये देऊन तिला आणि मग नवऱ्याचं नाव घेऊन ते जे दोरे आहेत किंवा त्या गाठी घेतलेल्या आहेत त्या गौराईच्या डोक्यावरती ठेवल्या जातात आणि ज्या सुवासिनी स्त्रिया आलेल्या आहेत तर त्यांना साखरभाताचा जो प्रसाद आहे तर तो प्रसाद म्हणून दिला जातो त्यानंतर संध्याकाळी गौरीची पूजा आरती करून पूजा करण्यामध्ये काही चुका झाल्या तशी क्षमायाचना मागून पुढील वर्षी लवकर येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो तोर आशा तर अशा प्रकारे आमच्याकडे महाराष्ट्रामध्ये गौराईचा सण तीन दिवस साजरा केला जातो तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद